नमस्कार, हे आहे Title News network आणि आपण पाहत आहात वसमतच्या पाणी टंचाईला जबाबदार कोण, कोण घेणार पुढाकार? पहा Title News network चा स्पेशल रिपोर्ट. एकीकडे वसमत शहरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तीव्र होत असताना दुसरीकडे मात्र पाण्याची नासाडी होताना पाहावयास मिळत आहे. वसमत शहरात होणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामात गुत्तेदाराने मनमानी पद्धतीने कोठेही खोदकाम केल्याने पाईपलाईन फुटून पाणी वाया जात असल्याचे पाहावयास मिळाले. गुत्तेदाराच्या या मनमानी कारभाराचा फटका नगरपालिकेला तर बसलाच, पण शहरातील नागरिकांनाही बसत आहे. अगोदरच पिण्याचे पाणी पंधरा पंधरा दिवस नळाला येत नाही, त्यात अशा कारणांमुळे पाईपलाईन फुटण्यामुळे पुन्हा पाणी टंचाईचे दिवस वाढत आहेत. यावर्षी जमिनीची पाणी पातळी फेब्रुवारीपासूनच खालावली आहे. त्यामुळे शहरातील बहुतेक बोर आटलेले आहेत. त्यामुळे पिण्याचे पाण्यासाठी नगरपालिकेच्या पाणी पुरवठा योजनेवरच अवलंबून राहत राहावे लागत आहे. पाणी पुरवठा विभागाच्या नियोजनाच्या अभावामुळे पाणी उपलब्ध असूनही शहराला पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नाही, निर्जळी घडत आहे. पाणी पुरवठ्याचे नियोजन व्यवस्थित करण्याची गरज आहे. त्यातच आता राष्ट्रीय महामार्गाच्या गुत्तेदाराकडून वारंवार पाईपलाईन फोडण्याचे प्रकार होतात. वसमत शहरात पाईपलाईन फुटते तर कधी औंढा रस्त्याचे काम होताना तेथे पाईपलाईन फुटते. वसमत शहरात राष्ट्रीय महामार्गाच्या कामाचे खोदकाम करताना संबंधित गुत्तेदाराने नगरपालिकेशी कोणताही संपर्क साधला नाही व मनमानी पद्धतीने खोदकाम केले. त्याचा फटका नगरपालिकेला व वसमतला बसला. पाईपलाईन फुटली व लाखो लिटर पाणी वाया गेले. याला जबाबदार कोण? संबंधित गुत्तेदारावर अद्याप नगरपालिकेने कारवाई केलेली नाही. पाईपलाईन फोडून पाण्याचा अपव्यय केल्याप्रमा प्रकरणी नोटीस देऊन नुकसान भरपाई नगरपालिकेने वसूल करणे गरजेचे आहे. त्यामुळे किमान यापुढे तरी असे प्रकार होणार नाहीत. औंढ्या रस्त्यावरही अनेकदा पाईपलाईन फुटत आहे. तेथेही राष्ट्रीय महामार्ग खोदकाम करताना पाईपलाईन आहे हे माहीत असूनही चित्र विचित्र पद्धतीने खोदकाम होते व त्यातून पाईपलाईन फुटण्याचे प्रकार होतात. नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनाही औंढा रस्त्यावर खोदकाम होत आहे हे माहीत असताना तेथे कोणीही उपस्थित राहत नाही. पाईपलाईन असलेल्या जागा संबंधित गुत्तेदाराला कोणी सांगत नाही. त्यातून पाईपलाईन फुटण्याचे प्रकार घडत आहेत. सर्व प्रकारातून अधिकाऱ्यांचा व कर्मचाऱ्यांचा उदासीनपणा दिसत आहे. अगोदरच तीव्र उन्हाळा सुरू आहे. तीव्र पाणी टंचाईच्या झळा वसमतला बसत आहेत. अजून किमान दोन महिने तरी या परिस्थितीचा सामना वसमतकरांना करावा लागणार आहे. या परिस्थितीत नगरपालिका पाणी पुरवठा विभागाने नियोजन करून शहराला दिलासा देण्याची गरज आहे. मात्र नियोजन तर होत नाही, उलट दुर्लक्ष करून बेफिकीरपणा केल्याचे दिसत आहे. वारंवार पाईपलाईन फुटत असतानाही जर काळजी घेतली घेतली जात नसेल, पाणी वाया जाताना त्याकडे मख्खपणे पाहिले जात असेल तर या सर्व प्रकारास वसमत नगरपालिका पाणी पुरवठा विभाग जबाबदार आहे. याकडे मुख्याधिकाऱ्यांनी गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. शहराला नियोजन करून पाणी पुरवठा सुरळीत करावा.
पाणी उपलब्ध असतानाही पाणी टंचाई का होते याकडे गांभीर्याने पाहावे. नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये, एवढीच माफक अपेक्षा नगरपालिकेकडून आहे.